वाजत.
मम्मीने इकडं आता पुऱ्या बनवतीये. आज सकाळी सकाळी काय पुऱ्या?
पुड्या पुड्या. पुऱ्या नाही, पुऱ्या लग्नाच्या राहत्या.
हा पुड्या, खीर.
दादूला खायची होती खिरम पुडी. काल परवापासून म्हणत होता मम्मी.
तापलंय तेल.
नाही ग, थांब. काल पर
आज तर चपाती लाटून ते गोल गोल कर ना, त्याला भारी होत्या.
नको नको नको, काही नाही, एकच नाही.
तुझं झालं का मला फक्त तेवढी बाई जॉईंट करून दे.
हा, आता ती मला शिवायला बसायचं दीदी, मी शिवणार आहे आता एवढं झाल्यावर. काय 10-15 मिनटं लागतील एवढं.
तेवढी बाई, मग मी त्याच्यावरती वर्क करीन मस्त.
मला शिवायचं आहे, शरयूचं ब्लाऊज कापलंय ना आता ते शिव.
लय पीठ नको लावू.
नाही ना, लई नाही लावत, पण थोडं तर लावू दे ना, चिटकन ना ते. असंच करावं म्हणलं ते कापून परत तेवढंच निघत ना.
किती वाजले? 10:30 वाजले वाटतं. क्लासला परत येतील स्टुडंट.
जाऊ दे.
आजपासून जास्त येणार आहे.
आता मोठी बॅच होईल दिवसाचे पण केले होते.
तुम्हाला लवकरच ब्लाऊज कटिंग बघायला भेटन कटोरीची. आता शिकवाल ना मम्मी, आहे ना ग?
हम्म.
आज भारी ऊन पडलंय बाहेर, नाहीतर इतकं पावसाचं वातावरण.
मस्त. आता भाद्रपद महिन्यात इतकं ऊन राहील ना आणि अचानक पाऊस येईल असं होईल. ऊन ऊन पडेल आणि अचानक पाऊस.
या लय मोठ्या होणार आहे तळून.
जाऊ दे, होते मोठ्याच करू राहिले मग कवर खेळत. <clears throat> कस काय टाकून पाहते, छोट टाकून पाहू एक.
अगं तापलंय तेल, मग असं थोडंसं पीठ टाक ना एकदम बारीक. तापलंय.
छोटीच टाकीत आधी. मीच केल्या मोठ्या मोठ्या नको ते म्हणलं इतक्यात होती फास्ट.
चिमटा घेतला ग?
हम्म. सारखा सारखा सारखा. गॅसच कमी चालू राहिला तर.
नाही फुगली ग, तापलं नाही वाटत.
तापलं नाही ते एवढं खास. हे बघ, फुगली बघ, तापायला लागलं आत्ता आत्ता थोडं तापायला लागलं पाय.
फुगली. किती भारी फुगली.
किती बरं फुगली, त्या जास्त फुगणार आहे, ही थोडी पातळ झाली माझ्याकडून.
जाड केलं ते कडक नाही होते, बारीक.
मऊ राहते ना मग.
इकडे ना मम्मी आता मला बाही तयार करून देते, त्याच्यावरती वर्क करायला. कुठं करायचं वर्क? त्या रिकाम्या जागेत,
ते काय म्हणे?
तिथं जिथं काट नाही तिथं करावं लागेल.
इथं इथं सेंटर काढून देते तुला बाईचं मी.
हाच तर कसं काय उरलं ग?
मोठं घेतलं होतं आधी, बाई कापेल होती ना, नंतर अस्तर कापलं मी.
बरोबर येईन ना तिला?
मग बरोबर आहे.
खाली लटकन येतील.
फिटिंगचं किती जाईन? काय ते ताट आणि ते करायला.
त्याच्यातले की खालून येत नाही ना अस्तरच्या?
तर दोन्ही सेम करेल ना.
आडव्या रेषानं चिटका बरं का, पण तू उभ्या याच्यावर नको घेऊ. खालून नाही निघत ना तिथे गम?
ते माझ्याच हाताला डबल येत आहे.
जास्त गम आहे त्याचा.
ब्लाऊज शिवून झाला नाही, दुसरी बाई चालू. एक बाई सोडली का मग हीच बाकी.
आहे ना, इथून ते या इथपर्यंत हा अर्धा इंच, हां, किंवा मग इथून इकडं हा अर्धा इंच, हा मधला हा मोठा बाण ते ही मोठी रेष. हां, आणि हे तीन रेषा आहे ना, एक दोन तीन, हा याला पाव म्हणायचं.
आता आहे ना 4:30 वाजले आणि क्लासची पण सुट्टी झाली आहे 4 वाजताच. आणि मम्मी पण घरी नाही. मम्मी आणि दादू ना, ते मम्मीचा क्लासमेट बाबू मामा, त्याचे पप्पा एक्सपायर झाले होते, तर मम्मी ना त्यांच्या घरी गेली आता. तिकडून मामा आणि ते पण गेले आणि इकडून मम्मी. आता आहे ना मी चहा ठेवते माझ्यासाठी. लय आळस आला आहे आज, का बरं काय माहिती, दिवसभर काही काम पण नव्हतं. काम म्हणजे स्टुडंटला थोडंसं शिकवलं मी पण, सांगितलं त्यांना, कारण 3-4 स्टुडंट आहे, त्याच्यामुळं मम्मीला एकटीला एवढं नाही हँडल होत. आणि उद्यापासून पण जास्त म्हणजे 1-2 मेंबर येणार आहे अजून, तर मग त्याच्यामुळं मला पण मदत करावं लागते मम्मीला. आणि माझं आरीवर्कचं पण चालू होतं. स्लीव्जला आहे ना मी मस्त डिझाईन केली, तुम्हाला दाखवते मी. मम्मीचं चालू होतं ब्लाऊज शिवायचा, तर मी ना इथंच फक्त सेंटरलाच डिझाईन केली, कारण मेन सेंटरचाच भाग जास्त दिसतो ना, त्याच्यामुळं. अजून बाकी ब्लाऊज इथंच फक्त थोडीशी पॅच केली, तिला जास्त पण नव्हतं पाहिजे, सिम्पलच पाहिजे होतं, त्याच्यामुळे ना असं फ्रंटलाच केलं आहे डिझाईन. आणि याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे मी ही डिझाईन आरीवर्कची.
ही एकदम छान दिसते या मण्यांमुळं. मम्मीचे इकडं आता चालू होते कस्टमर, तर अंधार पडला होता बाहेर, 7 वाजून गेले होते. तर कस्टमर आले होते पार्लर घरी, त्याच्यामुळं काही नाही, कधी पण कस्टमर करता येतात. इकडे ना भेंडीची भाजी बनवायची. आता मी मस्त भेंडी चिरून घेतली. इकडं लसूण पण परततोय. आज आहे ना मी मसाल्यामध्येच बनवणार आहे भेंडीची भाजी.
आणि इकडे मी भांडे घासते, ते बी खाऊ सगळं.
छोले मसाला. आई लय दिवसातून भेंडी करतोय आज, आहे ना मम्मी?
तुझ्यामुळे तूच म्हणायची भेंडी नको आणू, भेंडी नको आणू मला.